किल्लेधारूर संभाजीनगरमध्ये संभाजीनगर जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर, तरुणाची शक्ती चांगल्या कार्यासाठी. किल्लेधारूर येथील संभाजीनगरमध्ये राज्य संभाजी महाराज यांची जयंती सामाजिक उपक्रमाने साजरी करण्यात आली. त्यात रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, महाप्रसाद असे उपक्रम राबवण्यात आले. यावेळी चांगल्या कार्यासाठी तरुणाची शक्ती ॲक्टिव्ह दिसून आले. रक्तदान शिबिराचे उद्घाटन भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी नगराध्यक्ष डॉक्टर स्वरूप हजारी, माजी नगराध्यक्ष अर्जुन गायकवाड, बप्पा गायकवाड, सरपंच राजेश सोनवणे, डॉक्टर अध्यक्ष मयूर सावंत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष नितीन भाया शिनगारे, नगरसेवक बालाजी चव्हाण, प्रदीप नेहरकर, सुरेश सावंत, बालरुग्णतज्ञ नवनाथ चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य गजानन कार्तिक, पत्रकार संघाचे अध्यक्ष अतुल भाया शिनगारे, पत्रकार सुनील कावळे, संपादक सतीश पोद्दार, रवी गायसमुद्रे, शुभम शुक्ला, गंगाधर वाहले, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत भांगे अँड मोहन भोसले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य संदीप शिनगारे इत्यादी मान्यवरांचे उपस्थित करण्यात आले होते. शिबिराच्या उद्घाटनानंतर वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. तब्बल 100 वृक्षारोपण लावून ते शपथ तरुणांनी घेतली. सर्वांसाठी जयंतीनिमित्त महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले होते. यावेळी संभाजीनगर येथील सर्व तरुण शक्ती, ज्येष्ठ नागरिक, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्रतिमा पूजन करून घोषणाही देण्यात आल्या. सामाजिक उपक्रमाने छत्रपती संभाजी राजाची जयंती साजरी होत असल्याचे मान्यवरांनी येथील तरुणाचे कौतुक केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कैलास बोरगावकर यांनी केले. आभार रोहित गायकवाड यांनी मानले.